राम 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 मंडळी.
सगळ्यात महत्त्वाचं काय की आपण किती जरी कुठे जरी काम केलं ना, बुद्धी आणि शरीर हे दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर असा चहा प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, good morning, good morning, good morning. तर सकाळचे 6:30 6:45 वाजता आहेत. आज आहे रविवार. तर आज कुठेतरी बाहेर जायचं प्लॅन आहे, पण कुठे जायचं अजून ते काही ठरलं नाही आहे. तर बघू. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपली झालेली आहे. तर म्हणजे तुम्ही म्हणत असाल की इतकं लवकर काय करत आहे, तर का करत आहे, काय करत आहे, त्याच्यापेक्षा ना हा दिवस किंवा हा सकाळचा वेळ मला लवकर भेटत नाही. मलाच नाही तर माझ्या ऑफिसमधले <clears throat> जे आम्ही जे सगळे एकत्र त्या शिफ्टमध्ये काम करतो आहे ना, तर मला वाटतं की आम्हा सगळ्यांना ही सकाळची वेळ लवकर भेटत नाही. <clears throat> सकाळी लवकर उठणं, ब्रश करणं आणि त्यानंतर दैनंदिन जीवन इतकं लवकर स्टार्ट करणं, खरंच आम्ही सगळेच मिस करतो आहे. आणि का मिस करतो आहे की त्याचा भाव, त्याचा जो उत्साह, सकाळी उठून लवकर ब्रश करणे किंवा दैनंदिन सुरुवात करणे, हेच खरं आयुष्य. कामाच्या वेळेअभावी आम्हाला दिवस आपलं झोपण्यातच घालवावं लागतं आणि रात्र जागावं लागते. तर हेच आमचं आयुष्य आहे, म्हणजे माझंच म्हणा, माझ्या ऑफिसमधल्या सगळ्यांचं, कारण की <clears throat> आम्ही रात्रीला दिवस करून जगतो. मग कधी कधी असंही होतं ना, कधी ट्रॅव्हल करावं लागतं, कधी घरामध्ये कामं आहेत किंवा घरामध्ये काहीतरी प्रोग्राम आहे, तर त्यावेळेस आपण झोपसुद्धा सॅक्रिफाईस करतो. पूर्ण रात्रभर जागून काम करतोच करतो, परत त्याचबरोबर अर्धा दिवस किंवा पूर्ण दिवसही जागण्यात जातो. का ट्रॅव्हल करायचं आहे, का घरामध्ये प्रोग्राम आहे, फॅमिली टाईम आहे. तर असंही माझे काही कधी कधी दिवस असे गेलेले आहेत, कारण की रात्रभर जागलेलं आहे, परत दिवसभर ट्रॅव्हलिंग केलेलं आहे किंवा दिवसभर घरामध्ये वेळ दिलेला आहे, घरातलं कामं असेल किंवा घरातलं प्रोग्राम असेल, तर असंही होतं. लाईक गणपती फेस्टिवल म्हणा, दसरा, दिवाळी, ह्यावेळेस तर हमखास असं होतं, रात्रभर काम पण करायचं आणि त्याचबरोबर दिवसा आपलं फॅमिली टाईम आणि फेस्टिवल. तर असो, हेच आपलं आयुष्य आहे आणि कधी ना कधी आपल्याला आयुष्यामध्ये बदल हे होईलच, पण सध्या तरी काय हरकत नाही. आजचा एक दिवस मला भेटलेला आहे लवकर उठण्याचा आणि बाहेरचं वातावरण पाहण्याचा, लवकर उठून चहा बनवण्याचा. आता श्रुतिका आणि लेकरं झोपलेले आहेत, मी त्यांना मुद्दामून नाही उठवणार, कारण की असं दरवेळेस त्यांनी उठतात, माझ्यासाठी सगळं करतात. तर आज आपण करूया चहा आणि एन्जॉय करूया. तर तत्पूर्वी मी पहिला कोमट पाणी पितो. हां, आता तुम्हीच बघा ना, म्हणजे मी एवढं उत्साहाने का सांगतोय, कारण की इतकं लवकर उठणं, हे जे उठण्यातून जी ऊर्जा असते ना ती खरीच अप्रतिम आहे. आणि तेच जर मी रात्रभर काम केलं आणि आता झोपलो आणि दुपारी 11 वाजता उठलो, माझी झोप झाली, मस्त झाली, त्याच्यामध्ये इतकं काही हेल्दीनेस नाही आहे. Because आपण ती झोप का काढतो, कारण की आपल्या कामासाठी, ठीक आहे, कामामध्ये त्रास होऊ नये म्हणून आपण रात्रभर काम करतोय, ठीक आहे, आणि परत दिवसभर कशा ना कशामध्ये गुंततोय, तर त्या ठिकाणी नक्कीच त्रास होणार. आज मला वेळ भेटलेला आहे, खूप छान आहे, काय हरकत नाही. आजची वेळ मला खूप छान पद्धतीने घालवायचं आहे. लवकर उठलं, मस्त ब्रश केलं आहे आणि देवाचीही प्रार्थना केलं. आता चला आपण कोमट पाणी पिऊया. भांडं ठेवायच्या अगोदर पहिला कधी पण गॅस लावायचा. तर माझी ही फेवरेट बॉटल, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पहाटेची वेळ, सकाळची वेळ प्रसन्न असते, जी माणसाला प्रसन्न बनवते. आणि जर तुमचं काही उद्योग असेल, बिझनेस असेल, शेती असेल, किती अप्रतिम. आपलंच हक्काचं काम असतं, आपलंच हक्काचं दुकान असतं, पटकन मस्त उठणे. हां, प्रत्येक कामामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये त्रास हे असणारच, परंतु हक्काचं असेल तर त्याची मजा वेगळीच. शेतामध्ये लवकर सकाळी उठून मस्त काम करायचं आहे, परत लवकर 8 वाजता न्याहारी करायची, मग 11 वाजता जेवायचं आहे, मग नंतर 12-1 वाजता मस्त पाट टाकून झोपायचं आहे. किती अप्रतिम जीवन. मग परत दिवसभर, दिवस मोठा होतो याच्याने, दिवस मस्तपैकी घालवायला भेटतं आपल्याला. दुकान असेल तर लवकर उठणे, दुकानाची साफसफाई करणे, गिऱ्हाईक बघणे. गिऱ्हाईक तर सकाळपासूनच स्टार्ट होतं. सगळ्यात महत्त्वाचं काय की आपण किती जरी कुठे जरी काम केलं ना, बुद्धी आणि शरीर हे दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टी सांभाळल्या गेल्या तर नक्कीच नक्कीच यश आहे. आणि आजकालचं जीवनच ह्या गोष्टी मिस करतोय, कारण की जो तो आपण वेगळ्या वेळेमध्ये जगतोय. पण असो, एन्जॉय करा जीवन, कुठलाही वेळ असू दे, कशी असू दे, प्रत्येकानं ते वेळ दिलेली आहे देवाने, तर काय हरकत नाही. चला जगूया. आज मला ही वेळ भेटली, आज मी हे एन्जॉय करतो. पटकन मस्त कोमट पाणी पितो आणि बाहेरचं स्वच्छ करतो.
दोन गोष्टी खूप छान काम झालेत ह्या 2 आठवड्यामध्ये, कारण की जिओचं वायफाय घ्यायचं होतं मला सोलापूरमध्ये, त्याचबरोबर पुण्यामध्ये. पुण्यामध्ये तर मला मस्त लगेच भेटलं एका दिवसामध्ये, सोलापूरमध्ये पण भेटलं, परंतु <clears throat> काही नेटवर्क इश्यू असल्यामुळं किंवा काही अपग्रेडेशन असल्यामुळे ना ते थोडंसं डिले झाला, पण तिथलंही सक्सेसफुल झालं आणि इथलंही सक्सेसफुल झालं. आता किचन पुसून घेतलं मस्त, स्वच्छ पण झालं आहे. पाणी पितो. दिवस झाला आहे का रात उजेड आलेला आहे. काल मम्मीचा फोन पण आला होता रात्री आणि नेमकं मी झोपेत होतो आणि मला बोलायचं पण नव्हतं, कारण की परत बोललं आणि एकदा झोप उडाली की उडून जाते. म्हणून मम्मीला म्हटलं की आता नको ठेव, उद्या सकाळी बोलू, कारण की मला झोप एकतर लवकर भेटत नाही आणि झोप जरी भेटली तर अवेळी भेटते, म्हणजे पहाटे 5ला झोपणे, कधी पहाटे 3ला झोपणे. तर 3ला झोपायचं, सकाळी उठायचं, परत दगदग, परत थोडंसं आराम करायचं. असं ही जे रात्रीचे 11, 10, 11 किंवा 12च्या आतमध्ये जेव्हा तुम्ही झोपाल ना, त्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो वेगळाच आहे. तर चला आता आपण मस्तपैकी स्वच्छ करूया. शेवटी बघता बघता सगळं अंगण वगैरे धुवून पुसून सगळं झालेलं आहे. त्याचबरोबर मागं खूप घाण होते तर ते सुद्धा मस्त क्लीन झालेलं आहे. तर सगळं मागचं आणि त्याचबरोबर समोरचं, परत ह्याच्या पलीकडचंही सगळं स्वच्छ केलं. म्हणजे कसं आहे, सगळीकडनं आता आपलं घर स्वच्छ दिसतं आहे. तर मंडळी बघता बघता आपलं सगळं स्वच्छता झालेली आहे. आता आपण काय करूया, मस्तपैकी चहा. तर या फुलपात्रामध्ये कोण कोण चहा पितं नक्कीच कमेंट करून सांगा. 1 2 3 4 5. तर सकाळचे आता मला वाटतं 8 वाजतेत, 7:30 वाजलेत. तर आता मी श्रुतिकाला सांगितलं उठायला, तर आम्ही दोघं मिनिट चहा पितो. तर श्रुतिका उठ ग, श्रुतिका उठ, चहा केलो. साखरचा डबा कुठे ठेवले? हाय हाय. तर मला साखरचा डबा भेटत नव्हता, तर इथं मग मनूच्या दुधासाठी ठेवलं होतं बाहेर. तर आपण चहा घातलेला ऑलरेडी, आता आपण ॲड करूया त्याच्यामध्ये साखर. आता हे रेसिपी नाही आहे, हे डेली आपलं काम आहे. तर आपलं त्याच्यामध्ये आता आपण ॲड करूया मस्त दूध. ओ, चहा आपलं उकळून चालला आहे, याच्यावरती ठेवूया, तुम्हालाही दिसेल. तर अजून एक अशा प्रकारे कोण चमच्याने चहाचं गाळ दाबतं ते पण कमेंट करून सांगा. श्रुतिका आणि मी, चला आपण सगळे मिळून चहा पिऊया. मम्मी लवकर आहे का, चहा झालाय. तर असा चहा प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा. गुड मॉर्निंग सर्वांना. तर या सगळेजण चहा प्यायला. आहा मस्त. तर पुन्हा एकदा विचारतोय, कोण कोणी अशा फुलपात्रामध्ये चहा मस्त गरमागरम पितोय? आता फक्त श्रुतिकाला आवडतंय का नाही ते बघा.
तर आज हे sunday special व्हिडिओ बनवतोय आम्ही. तर आज हिंदी लवकर उठलेत संडे असल्यामुळे. तर बघा त्यांनी चहा केलेत तर किती राडा केलेत हे बघा. सगळं चहा पावडर गॅसवर सांडलेत, खाली चहा सांडलेत. पण चला असू देत, आज चहा पहिल्यांदा केलेत त्यामुळे चला आपण चहा पिऊयात. बरं राहू दे, त्यांनी पहिल्यांदा चहा केलेत, थोडंसं सांडलंय तर काही हरकत नाही. आपण पहिल्यांदा चहा पितो आम्ही दोघं आणि मग मी आवरते. आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलला पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा.